नमस्कार, R J V non veg चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुळाचा चहा, जो की अजिबात फुटणार नाही. आणि ही रेसिपी कोणीही शेअर करत नाही, प्रत्येकजण चुकीचीच दाखवतात. आणि आपण तसं जर यूट्यूबला जरी आपण व्हिडिओ बघून तसा चहा बनवायला गेलं तर तो फुटतोच. माझ्यासोबत पण असं बऱ्याचदा झालेलं आहे. मी खूप वेळा रेसिपी बघितली यूट्यूबला आणि तसाच चहा बनवला तर तो अजिबात बनत नाही, तसा फुटतोच. तर त्याची खरी जी ट्रिक असते ती आपल्याला कोणीही सांगत नाही. तर यात मी तुम्हाला जी ट्रिक सांगणार आहे ती गुळाचा चहा तुमचा परफेक्ट बनवणारच आणि अजिबात फुटणार नाही, ह्याची मी तुम्हाला खात्री देते. तर ह्या पद्धतीनेच फक्त तुम्ही गुळाचा चहा बनवा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण मी पण तुमच्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता मी इथे घेतलं आहे तर आल्याचं तुकडं, अर्धा कप पाणी, अर्धा कप चहा पावडर आणि एक वाटी गूळ. तर हे सगळं टाकून आपण छान त्याला उकळू द्यायचं आहे. आणि छान उकळलं की मग आपली जी ट्रिक आहे ती आपण वापरूयात मग. तर हे हा चहा मी बऱ्याचदा चहावाल्यांना, हॉटेलवाल्यांना विचारलेला आहे की तुम्ही कसा चहा बनवता, पण ते आपल्याला सांगतच नाहीत, कारण की त्यांना रेसिपी कोणासोबतच शेअर करायची नसते. जसं काय आपण ती रेसिपी त्यांच्याकडून ऐकली आणि परफेक्ट चहा बनवला तर त्यांच्या बाजूलाच आपण चहाचा गाडा टाकणार आहोत आणि त्यांचा चहाचा गाडा बंद होणार आहे, असं करतात लोक. तर हे बघा, खरी जी ट्रिक आहे ती ही आहे. इथे एक फक्त चुटकीभर आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे, दोन चिमटीत बसेल एवढाच, आणि तो त्यात टाकायचा आहे आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला त्याला उकळू द्यायचं आहे. एक मिनिटभर असं छान उकळलं की मग आपण त्यात टाकणार आहोत दूध, कारण की यात पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, तरच हा चहा छान लागेल प्यायला पण. तर इथे मी टाकते दीड कप दूध. दूध तुम्ही बॅगचंही वापरू शकता आणि जे सुट्टं मिळतं ते सुद्धा वापरू शकता, तापवलेलं असो किंवा कच्चं असो, कुठलंही चालेल. दीड कप आपण यात दूध टाकून घेऊ आणि मग याला आपण छान उकळू देऊ. हा चहा किती जरी गॅसवर उकळला तरी पण हा चहा फाटत नाही.
आणि
आणि याला आता छान
आणि आपण जो व्हिडिओ बघतो तो दूध वेगळं तापून घ्यायचा असतो, चहा पावडर आणि गुळाचं पाणी वेगळं उकळून घेत घ्यायचं असतं.
मला गुळाचा चहा कारण गावी माझ्या तर मी कधीच लक्ष दिलं चहा कसा लक्ष असेल टाकायचा असतो.
मग थोडंसं गार करायचं, गॅस बंद करायचा, मग एकत्र करायचं, मग तो चहा गार होतो किंवा एखाद्या वेळेस फुटतोही आणि चहा तो वाया जातो आणि प्यायलासुद्धा चांगला लागत नाही.
हे मी कधीच अजिबात लक्ष दिलेले नाही. माझं फक्त एवढंच लक्ष असायचं चहा किती
तर असं यात करण्याची अजिबात गरज नाही आहे.
माझ्या आजोबा चहा करतात.
हे बघा, तुम्ही कितीही याला उकळवलं किंवा ठेवून तुम्ही एक दहा मिनिटांनी जरी तो चहा गरम करून प्यायला घेतला तरी पण तो अजिबात फुटणार नाही, ही माझी खात्री आहे.
मी पहिल्यांदा चहा पिले होते गावाकडं, तर खूप छान चहा करायला. तर हे बघा, चहाला छान उकळी आली आणि हे
तर जशी मला रेसिपी कळाली तसंच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि ही रेसिपी मला माझ्या मैत्रिणीकडूनच कळालेली आहे.
की अजिबात आपला गुळाचा चहा फुटलेला नाही. याला छान उकळी आलेली आहे.
मला ना गुळाचा चहा खरंच खूप आवडतो आणि तुम तुम्हाला कोणाला जर आवडत असेल किंवा नसेलही तरी पण तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.
आणि हा चहा पाच मिनिटांनी जरी उकळून प्यायला घेतला तरी चहा नाही. थोडासा उकळतही ठेवला तरी पण फुटत नाही.
खरंच हा गुळाचा चहा छान बनतो.
तर जशी मला रेसिपी कळाली तर मी तुमच्यासोबत शेअर
आणि जर तुमच्या घरात कुणालाही हा गुळाचा चहा आवडत असेल तर तुम्ही ही रेसिपी त्यांच्यासोबत नक्की शेअर करा.
आणि हा गुळाचा चहा बनवण्याची पद्धत मला माझ्या एका मैत्रिणीकडून कळाली आणि
हे बघा, आपण कितीही जरी याला उकळवलं तर हा चहा अजिबात फुटत नाही.
शेअर केली. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी
मला तर खूप खूप म्हणजे खूपच छान वाटलं ही रेसिपी जेव्हा मी ऐकली.
चहाची मला नक्की सांगा. हे बघा, आपण कितीही चहा उकळवला तरी फुटणार नाही.
तर खरी जी ट्रीक आहे ती फक्त सोड्याची आहे, बेकिंग सोडा, आणि तो पण जास्त नाही टाकावा लागत, एक फक्त एक चुटकी टाकावा लागतो तो आपल्याला.
आणि ही ट्रिक आतापर्यंत कोणीही तुम्हाला यूट्यूबवर सांगितलेली नाही. तुम्ही हा चहा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि फुटला तर मला सांगा.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि हा चहा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अजिबात फुटणार नाही.
असा मस्त असा गोल्डन चहा आपला. मला तर गुळाचा चहा खूप आवडतो.
मस्त असा गोल्डन चहा तयार झाला इथे.
कसा आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही चहा बनवता की नाही बनवता ते सुद्धा सांगा.
खूपच छान आणि खूपच टेस्टी लागतो प्यायला. आपण दोन कप जरी पिलो तरी आपल्याला कमीच वाटतो हा चहा.
चहा कसा
तर चला, रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि ज्यांना आवडत असेल त्यांना तर नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला तर रेसिपी आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका आणि ज्यांना गुळाचा चहा आवडत असेल त्यांना तर नक्की शेअर करा.